विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. जिल्हा परिषदेअंतर्गत बहुप्रतीक्षित अशी ग्रामसेवक पदाची परीक्षा जून महिन्यामध्ये झाली आणि आता 3 तारखेला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील ज्या जिल्हा परिषद आहेत त्यांचा निकाल, अर्थात ग्रामसेवक या पदाचा निकाल, निकाल म्हणण्यापेक्षा गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि आता ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पुढची प्रक्रिया आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. त्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता सुरू झालेलं आहे. या संदर्भातले अपडेट्स आता येत आहेत, तेव्हा डॉक्युमेंट सगळे कंप्लीट ठेवा. काय आहे डॉक्युमेंट बाबतचे अपडेट बघा. आता या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. बघा, रायगड जिल्हा परिषद अलिबाग, ठीक आहे, जाहीर प्रकटन काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी. जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023 नुसार जिल्हा परिषद रायगड अंतर्गत ग्रामसेवक या संवर्गातील घोषित केलेल्या रिक्त पदांकरिता घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेअंती गुणवत्ता यादी व गुणवत्ता यादीनुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन तात्पुरती निवड यादी रायगड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बरोबर आहे, इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी ती यादी पाहिलेली सुद्धा आहे. बरोबर आहे. आता महत्वाच्या दृष्टीने पुढे काय सांगितले बघा. प्रसिद्ध करण्यात आलेल्या जिल्हा परिषद रायगड अंतर्गत ग्रामसेवक कंत्राटी या संवर्गातील घोषित रिक्त पदे भरण्याकरिता तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणी करण्याकरिता दिनांक 13/8/2024 आणि 14/8/2024 म्हणजे हे 2 दिवस सकाळी 10:30 वाजता पंचायत समिती सभागृह, पंचायत समिती अलिबाग, जिल्हा पोस्ट ऑफिस जवळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्यांचं ज्यांचं नाव त्या यादीमध्ये आहे त्यांनी लक्षात घ्या, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 13 आणि 14 तारखेला जायचं आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे काय म्हटलंय बघा. जिल्हा परिषद रायगड अंतर्गत गट क मधील सरळ सेवेतील पदे भरण्यासाठी जाहिरात 2023 मधील परिषद, आता ही कधी परीक्षा झाली काय त्याची माहिती दिलेली आहे. ठीक आहे. याप्रमाणे कागदपत्र पडताळणी करता ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, ठीक आहे, निवडणूक आयोगाचे ओळखपत्रक, पारपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन यापैकी किमान कोणतंही एक ओळखपत्र व त्याची एक स्वसाक्षांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. एक लक्षात घ्या, तुमच्या ओळखीचा पुरावा म्हणून त्यांनी या ठिकाणी हे जे काही 4-5 डॉक्युमेंट सांगितलेले आहेत त्यातलं कुठलं तरी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत त्याची तुम्हाला साक्षांकित प्रत सुद्धा, स्वयंसाक्षांकित प्रत सोबत घेऊन जायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व मूळ दस्तऐवज त्यांच्या 2 स्वसाक्षांकित प्रती व 2 रंगीत पासपोर्ट साईज फोटोसह दिनांक 13/8/24 व 14/8/24 रोजी सकाळी 10:30 वाजता पंचायत समिती सभागृह या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी फॉर्म भरताना तुम्ही जे काही डॉक्युमेंट तिथे टिक केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल स्वरूपामध्ये तिथे प्रत्यक्षात घेऊन जायचं आहे. ठीक आहे. आणि त्या प्रत्येक डॉक्युमेंटच्या 2 स्वसाक्षांकित प्रती सुद्धा तुम्हाला घेऊन जायच्या आहेत, सोबत 2 रंगीत पासपोर्ट फोटो तुम्हाला घेऊन जायचा आहे. ठीक आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश असणाऱ्या व कागदपत्र पडताळणीकरिता पाचारण करण्यात आलेल्या उमेदवारास अंतिम निवडीचा कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. तसेच 13 तारखेला व 14 तारखेला सकाळी 10:30 वाजता कागदपत्र पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही. बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला बोलवलं म्हणजे तुमची निवड झालीच असं समजायचं नाही. शेवटी सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग अंतिम निवड यादी लावण्यात येईल. त्याच पद्धतीनं जर तुम्ही 13 आणि 14 तारखेला उपस्थित राहिला नाहीत तर त्यानंतर मात्र तुम्हाला या परीक्षेबाबत किंवा या निवडीबाबत कोणताही दावा कुठेही करता येणार नाही. ठीक आहे. पुढे बघा, कृपया याची नोंद घ्यावी. कागदपत्र पडताळणीस उमेदवार स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. ठीक आहे. कागदपत्रे पडताळणी अंती अंतिम निवड यादी माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा निवड समितीच्या मान्यतेनंतर रायगड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावरती यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. हे जे परिपत्रक आहे हे 6/8/2024 चं परिपत्रक आहे, जे की मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड यांच्या वतीनं हे जारी करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी म्हटलेलं आहे कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर मग अंतिम निवड यादी लावण्यात येईल. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक परीक्षा ज्यांनी दिली आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट. आता अनेक जिल्ह्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या काही नवीन अपडेट्स येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आमची जबाबदारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असाल तर आपल्या सर्वांसाठी ही एक सर्वसमावेशक अशी सरळ सेवेची बॅच आहे जिचा सर्वच परीक्षांना फायदा होतो. ही Recorded Batch आहे. यासाठी तुम्हाला ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि ग्रामसेवक पदाच्या अशाच वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा त्या संबंधीची इतर माहिती असेल, ही माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला आजच ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.